आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव येतो की तळहात तळपायांची त्वचा अतिरिक्त प्रमाणात कोरडी पडते, त्या ठिकाणी भेगा पडतात, वेळप्रसंगी त्यातून पापुदरे निघत असतात. काही जणांना तर चालताना देखील त्या भेगांमुळे त्रास होतो, रक्तस्राव देखील झालेला जाणवून येतो. या ठिकाणी आपण वेगवेगळ्या प्रकारची मलमं, बाह्य उपचार करतो, वेगवेगळ्या प्रकारचे तेल, क्रीम वापरत असतो, पण हा आजार पूर्णतः जात नाही. हा केवळ नॉर्मल ड्राय स्किन प्रॉब्लेम नसून हा PalmoplantarPsoriasis असू शकतो, ज्याला आयुर्वेदीय शास्त्रामध्ये विपादिका म्हणतात. प्रामुख्याने या आजाराच्या संदर्भात बोलायचं झालं तर ही लक्षणं जरी त्वचेवर उत्पन्न होत असली तरी ती तुमच्या शरीरातील दोषांशी निगडीत आहेत. तुमच्या शरीरात निर्माण झालेले दोष किंवा वाढलेले दोष आणि दोषांचं असंतुलन झाल्यानंतर तुमच्या रक्तामध्ये हे दोषसंचिती होते आणि रक्तातील दोषांमुळे प्रामुख्याने या प्रकारची लक्षणं उत्पन्न होतात. त्यामुळे नाडी परीक्षेद्वारे तुमच्या शरीरातील दोषांना समजून घेऊन त्या अनुषंगाने अभ्यंतर उपचार आणि त्याचबरोबर काही बाह्य उपचार जर आपण केले तर डेफिनेटली या प्रकारचे त्वचाविकार पूर्णतः बरे व्हायला मदत होऊ शकते.